नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe.
नमस्कार.
365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत अजित गुरव सर, जे वांद्रे पश्चिम जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
हा, मी अजित गुरव. मी माझं पहिलं स्वतःची माहिती देतो. मी मूळचा कोकणातला, राजापूरचा. त्यानंतर मी माझं शालेय शिक्षण वगैरे राजापूरला झालं. राजापूर हायस्कूल राजापूरमध्ये झालं. त्यानंतर मी ITI केलं. ITIमध्ये मी टर्नरचा जॉब केला. त्यानंतर मी पुण्यामध्ये विविध कंपन्यामध्ये जॉब केला. म्हणजे टाटा, महिंद्रा, बजाज यासारख्या कंपन्यामध्ये मी जॉब केला. पण ते त्यावेळच्या त्या कंपनीच्या धोरणानुसार आम्हाला काही परमनंट केलं नाही कंपनीने. आणि त्यानंतर मी माझ्या आजोबांचं दुकान होतं सांताक्रूजमध्ये, सांताक्रूज पश्चिम येथे. ते दुकान आजोबा थोडे हे झाले, म्हातारे झाले होते, त्यामुळे मग ते मी चालवायला घेतलं. आणि त्या दुकानाच्याच संदर्भातून मी माझी लोकांमध्ये हे संपर्क वाढला. अनेक लोक मला दुकानात येऊ लागली, त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू लागलो. लोकांचे प्रश्न मला त्यानंतर समजायला लागले. आणि ते लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करता करताच माझे एक मित्र आहेत महेश भोसले, आमच्या एरियामध्ये राहतात. त्यांनी मला भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला घेऊन जायला सुरुवात केलं आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता झालो.
तुम्ही पॉलिटिक्समध्ये जावं हे तुम्ही कसं ठरवलं?
भारतीय जनता पार्टीचं धोरणं, त्यावेळची जी धोरणं होती ती मला आवडायला लागली. तिथले कार्यकर्ते मनमिळाऊ होते, आम्हाला समजून घेण्यासारखे होते. बाकीच्या पार्ट्या त्यावेळी होत्या, शिवसेना या काँग्रेस वगैरे, त्यांची धोरणं आम्हाला त्यावेळच्या आम्हाला पटत नव्हती मनाला आमच्या. म्हणजे शिवसेना जरी असली तरी ती त्यांची जी धोरणं ही जास्तच उग्र अशी होती. आंदोलनं, उग्र आंदोलनं, लोकांना धमक्या देणे वगैरे, ते मला मनाला पटत नव्हतं. आम्हाला शांततेने आणि लोकांचे प्रश्न समजूनच काम करायचं होतं. त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित झालो.
सर, तुम्ही ज्या विभागामध्ये काम करतात तिथे विविध प्रांतातली लोक असतात, विविध समाजाची लोक आहेत, त्याचसोबत विविध आर्थिक स्तरातली लोक आहेत. काही लोक खूप शिक्षित आहेत, खूप श्रीमंत आहेत, तर तिथेच काही लोक खूप गरीब देखील आहेत. असं विविधता तुमच्या विभागामध्ये आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही कसं काम करता, त्या लोकांसाठी कसं काम करता?
हां, मी राहतो स्लम एरिया आहे. सांताक्रूजमधील नवजीवन हा झोपडपट्टी बहुल एरिया आहे. माझ्या एरियामध्ये सर्व जातीचे लोक राहतात. जास्त मुस्लिम लोक आहेत, त्या मराठी टक्का थोडा कमी आहे. तर त्याचप्रमाणे उत्तर भारतीय लोकांची भरणा जास्त आहे आमच्या इथे. तर त्या लोकांमध्ये पहिलं स्वच्छतेचं एक प्रमाण थोडं कमी होतं. त्या लोकांना स्वच्छतेबद्दल महत्त्व सांगून तिथली त्यांची सांडपाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. पहिले हे लोक नगरसेवकाकडे जायला घाबरायचे. त्यांचे प्रश्न मी नगरसेवकांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न केला. त्यांचे प्रश्न पहिले समजून घेतले, ते नगरसेवकांच्या कानावर घातले, ते सोडवायचा प्रयत्न केला. त्यामुळे माझ्या लोकांमध्ये हे वाढलं, लोकांमध्ये सहभाग वाढला लोकांसोबत. आणि त्याचप्रमाणे माझी अध्यक्षाची जेव्हा ही होती चालू, ते परियड चालू होता, त्याचवेळी आमदार आशिष शेलार, तेव्हा आमदार नव्हते, तेव्हा नगरसेवक होते, त्यांच्या मी संपर्कात आलो. त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. त्यांच्याबरोबर काम करता करता त्यांनी अनेक प्रोग्राम म्हणजे लोकांना जे पाहिजे असतात, झोपडपट्टीतल्या लोकांना किंवा जनरल नागरिकांना जे जे काही जे कार्यक्रम असतात ते आम्हाला द्यायला सुरुवात केली. जसे की धान्य वाटप, वह्या वाटप, विद्यार्थी सत्कार. तर झोपडपट्टीमधील किंवा पुऱ्या परिसरातील जे लोक हे असतात, गरजू असतात, त्यांना आमदारांपर्यंत नेणे ते काम आम्ही केलं. आणि अनेक त्या कार्यक्रमातून आम्ही लोकांच्या संपर्कात आलो.
त्याचसोबत वृद्ध लोकांसाठी खूप काम केलं, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हा, आमदार आशिष शेलारनीच मला एक टास्क दिला होता की सिनियर सिटीजनसाठी तू काम कर. लोकांकडे खूप लोक शेलार साहेबांकडे त्यावेळी आमचं सिनियर सिटीजन कार्ड म्हणजे ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र बनवण्यासाठी लोक शेलार साहेबांकडे जात होते. तर शेलार साहेबांनी मला सांगितलं की हे काम तू कर, अजित तू कर. त्यानंतर मी खार, सांताक्रूज, बांद्रा या वेस्ट परिसरात म्हणजे आमच्या इथे 6 वॉर्ड आहेत, नगरसेवकचे 6 वॉर्ड, या 6 वॉर्डमध्ये मिळून जवळ मी 2,500 लोकांपर्यंत आणि ते सिनियर सिटीजन फ्रीमध्ये कार्ड वाटण्याचं काम केलं. त्या कार्डमुळे लोकांना STचा, ट्रेनचा प्रवास कमी पैशामध्ये होऊ लागला. त्यांच्या वैद्यकीय कामासाठी त्या कार्डचा उपयोग होऊ लागला. ते कार्ड पूर्ण लोकांकडून म्हणजे ज्येष्ठ नागरिकांकडून फॉर्म भरून घेतल्यापासून तहसीलदारमध्ये नेऊन ते कार्ड बनवून त्यांच्या घरा हातापर्यंत देणे हे काम मी माझ्यावर सोपवलं होतं आणि ते मी पूर्ण केलं. त्यामुळे सुमारे 2,500 हे ज्येष्ठ नागरिक माझ्या संपर्कात आले, त्यांचं मी काम करून दिलं, त्यांचे आशीर्वाद मला लाभले.
पिढी जी आहे, म्हणजे जे तरुण आहेत ते फार कमी आहेत की जे पॉलिटिक्समध्ये जाऊ इच्छितात. तर पॉलिटिक्समध्ये कोणी जावं आणि त्याच्यासाठी काय अभ्यास असावा ह्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
नाही, राजकारण ही एक चांगला प्लॅटफॉर्म असतो तुमच्यासाठी की राजकारणामुळे तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. बाकी कुठल्याही क्षेत्रात जरी किती तुम्ही सामाजिक जरी बोलला तरी पण सामाजिक क्षेत्रातून किंवा कुठल्याही क्षेत्रातून लोकांचे सर्व सुविधा म्हणजे सर्व प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही. फक्त राजकारण एक असं आहे की ज्या ज्या प्लॅटफॉर्ममधून तुम्ही लोकांचे सर्व प्रॉब्लेम म्हणजे जे जे ज्यांच्या जीवनात लागणारे हे रोजचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो, त्यांचं जीवन सुरळीत करू शकतो. आणि त्यासाठी त्यासाठी ज्या चांगल्या लोकांनी, चांगल्या युवकांनी किंवा चांगल्या लोकांनी ज्यांना चांगलं काही करायची इच्छा आहे अशा लोकांनी राजकारणात आलं पाहिजे. कारण त्यामुळे तुम्ही लोकांचं जे जीवन सुरळीत करण्यासाठी तुम्ही त्यांचा हातभार लावू शकता.
सर, तुम्ही ज्या विभागात काम करता, बांद्रासारखा खूप छान विभाग आहे तुमचा. तिथे वेगवेगळे लोक आहेत, खूप छान छान ठिकाणं आहेत, जसं बांद्रा वरली सी लिंक आहे किंवा चर्चेस आहेत, इतर अनेक गोष्टी आहेत तिथे. तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हा, आमच्या बांद्रा विधानसभामध्ये मोठा पहिला एक समुद्रकिनारा आहे, बँडस्टँड सारखे ठिकाणं आहेत की जिथे उच्चवर्गीय लोक राहतात. त्याचप्रमाणे बांद्रा लाल मिट्टीसारखे ते एकदम गरीब लोकांचे वस्ती स्थाने पण आहेत. तर आमचे आमदार आशिष शेलार, त्याचप्रमाणे आमच्या आशिष शेलारच्या अंडरमध्ये काम करणारे नगरसेवक, या सर्व लोकांना जे काही गोष्टी पाहिजे असतात, ज्या लोकांना जीवन त्यांचं चांगलं सुरळीत होण्यासाठी ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या कामं करण्याचे प्रयत्न करतात. तर सुशोभीकरण सध्या खूप चांगल्या रीतीने चालू आहे. रस्त्यावरील खड्डे किंवा फेरीवाल्यांचा प्रश्न आमचे नगरसेवक चांगल्या पद्धतीने हाताळत आहेत. त्याचप्रमाणे स्वच्छता, आता आपले नवीन आता आलेले हे मुख्यमंत्री यांनीच सर्व वॉर्डांना, सर्व नगरसेवकांना ऑर्डर दिलेली आहे की तुम्ही आमचा वॉर्ड स्वच्छ ठेवा. त्यासाठी काम जोरात चालू आहे. आमचे आशिष शेलार तर असे आमदार आहेत की पुऱ्या बांद्रा विधान पुरा याच्या महाराष्ट्रामधील जे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लोकांच्या हितासाठीच कामं करत असतात. म्हणजे लोकांच्या गल्ल्यामधील पायवाटे, गटार, त्याच या छोट्या कामापासून सौंदर्यीकरण किंवा आणखी मोठे मोठे प्रोजेक्ट जे सफल करण्यासाठी आमचे आमदार काम करत असतात आणि आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करत असतो.
तुम्ही त्याचा उल्लेख केला की तिकडची लोकं घाबरत होते किंवा जात नव्हते तिकडच्या नगरसेवकांना कडे त्यांचे काम करून घ्यायला. तर एकूण ही परिस्थिती आपण सगळ्या स्तरावर बघतो की जे नागरिक आहेत ते पॉलिटिक्सकडे जायला घाबरतात, पॉलिटिशियन्सकडे जायला घाबरतात, कारण का त्यांचे काम, त्यांना असं वाटतं की त्यांचं काम होणार नाही किंवा ते पॉलिटिक्स जो पर्सन आहे तिकडचा तो त्यांना भेटणार नाही किंवा त्यांना मदत करणार नाही. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, पूर्वी असं एक राजकारणाचे एक असं एक हे होतं, म्हणजे मोदी काळापूर्वी की राजकारणी म्हणजे खूप काही मोठे असे काही लोक आहेत की त्यांच्यापर्यंत सर्वसामान्य लोक जायलाच घाबरायचे. तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचाल तर तुमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत मांडाल तर ते प्रश्न सॉल्व्ह होतील. पण सर्वसामान्य लोक त्यांच्यापर्यंत जायलाच घाबरत होते. तर मी आमच्या वस्तीत काम करायला सुरुवात केल्यापासूनच लोकांच्या मनातली ती भीती दूर केली की तुमचे प्रश्न जे आहेत ते जे पाण्याचे असतील, गटाराचे असतील, या रस्त्याचे असतील, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील ते तुम्ही तिथल्या स्थानिक जे कोणी नगरसेवक असतील, आमदार असतील त्यांच्यापर्यंत मांडले पाहिजेत आणि मांडलं तरच ते सॉल्व्ह होतील. ते तुम्ही लिखित स्वरूपात मांडा किंवा तिथे जाऊन कंप्लीट करा किंवा फोनवर मांडा. आणि तो काय आमदार किंवा कोण नगरसेवक तुम्हाला काही हे नाही करणार, काही इजा करणार नाही किंवा तुम्हाला धमकावणार नाही. तर तुम्ही सगळे नागरिक हे त्यांच्यासाठी मोठे ध्येय आहात, देवच आहेत. तर तुम्ही पहिले त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह हे करा, मांडा तर ते सॉल्व्ह होतील. ही भीती मी लोकांच्या मनातली दूर करण्यासाठी प्रयत्न केला.
सर, पुढच्या वर्षी इलेक्शन्स असणार आहेत. सगळीकडे आपले बघणार आहोत की इलेक्शन्स आहेत, मग ते म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे असू दे किंवा विधानसभेचे वगैरे. तर जेव्हा इलेक्शन्स असतात तेव्हा जास्ती करून जेव्हा आपण बघतो की पब्लिक जी आहे ती सुट्टी साठी जाते किंवा बाहेर जाते, तर अशा वेळेस लोकांनी घरी राहून वोट करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, राजकारणामध्ये मतदान हा मोठा विषय आहे. मतदान कराल, चांगला प्रतिनिधी तुम्ही निवडून द्याल तर तुमचे कामं होतील. त्यासाठी प्रथम तुम्ही मतदार होणे हे गरजेचं आहे. आपलं नाव वोटिंग लिस्टमध्ये आहे की नाही ते चेक करा. आपण जर आपलं मोठे वोटिंग लिस्टमध्ये नाव असेल तरच तुम्ही वोटिंग करू शकाल आणि वोटिंग कराल तरच तुम्ही चांगला प्रतिनिधी तुम्ही एक निवडून देऊ शकाल आणि चांगला प्रतिनिधी निवडून आला तर तुमची कामं चांगले करू शकेल. जर तुम्ही वोटिंगला उतरलात नाहीत किंवा वोटिंग नाही कराल तर कोणी गुंड प्रवृत्तीचा या कोणी भ्रष्टाचारी कोणी माणूस निवडून येऊ शकेल. मग तुम्ही वर्षभर म्हणजे पूर्ण तिचा कार्यकाळ संपेपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही. म्हणून प्रथम नागरिकांचं किंवा नवीन युवकांचं, युवतींचं हे पहिलं कर्तव्य आहे की तुम्ही पहिलं स्वतःला एनरॉल करून घ्या, स्वतः मतदार व्हा आणि चांगल्या लोकांना मतदान करा.
सर, मी एक शेवटचा प्रश्न विचारेन की तुमच्या विभागामधील लोकांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन करू इच्छिता किंवा काय संदेश देऊ इच्छिता?
हां. हां, आमच्या एरियातील लोकांना म्हणजे आमच्या परिसरातील लोकांना मी हेच सांगू शकेन की आमदार, खासदार या नगरसेवक हे तुमची कामं करण्यासाठीच आपण निवडून दिले आहेत. तर तुमची कामं त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांच्याकडून करून घ्या. त्यासाठी तुम्हाला चांगल्या मतदाराला, चांगल्या नगरसेवकाला किंवा चांगल्या आमदारालाच निवडून द्यायला लागेल. चांगल्या आमदाराला निवडून दिला तर तुमची कामं लवकर होतील, चांगली होतील. त्यासाठी पहिलं तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि मतदान केल्यानंतरच सर्व जे तुम्हाला पाहिजे असेल ते चांगले हे होऊ शकतील.
धन्यवाद सर. इतर वेळेस मी नेहमी उद्योजकांचे किंवा समाजसेवकांचे मुलाखती घेत असते, पण आज फार दिवसानंतर मी कोणत्यातरी पॉलिटिकल व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्याबद्दल तुम्ही माहिती दिली, लोकांमध्ये जागरूकता आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.